सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आता त्या ठिकाणी समोर आलेली आहे. ज्या बातमीची शेतकरी अगदी गेल्या काही महिन्यांपासून वाट पाहत होते तीच बातमी, ती म्हणजे सोयाबीनची हमी भावानं खरेदी अखेर त्या ठिकाणी आता सुरू होणार आहे. पण नेमकी ही खरेदी कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये ते ही खरेदी त्या ठिकाणी होणार आहे, नेमके बाजारभावावरती याचे परिणाम कसे होणार, सोयाबीनला सहा हजार रुपयांचा बाजारभाव त्या ठिकाणी मिळणार का, किरकोळ मार्केटमध्ये सोयाबीनचे दर कडाडणार का, आणि याच संदर्भात सर्वात महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी आता समोर आलेली आहे. ही माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
शेतकरी बंधूंनो, राज्यात सोयाबीनची खरेदी सुरू करण्याच्या हालचाली त्या ठिकाणी आता सुरू झालेल्या आहे. राज्यामध्ये हमीभावानं सोयाबीन खरेदीसाठी तीस ऑक्टोबरपासून नोंदणी त्या ठिकाणी आता सुरू होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तर राज्य सरकारने केंद्राकडे दहा लाख टन सोयाबीनच्या खरेदीला त्या ठिकाणी आता मंजुरी दिलेली आहे आणि याचा प्रस्ताव त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. बघा शेतकरी बंधूंनो, देशात यंदा सोयाबीनचे जे काही उत्पादन आहे ते वीस टक्क्यांपर्यंत त्या ठिकाणी घटल्याचा अंदाज आहे, पण तरीही सोयाबीनचा भाव त्या ठिकाणी कमी आहे. सोयाबीनचा भाव आजही हमी भावापेक्षा पंधराशे रुपयांनी कमी आहे. तर आजही सोयाबीन तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयाच्या दरम्यान विकले जात आहे. देशातील सोयाबीन उत्पादनात यंदा पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत घट आल्याने शेतकऱ्यांना चांगल्या दरांची त्या ठिकाणी अपेक्षा होती आणि तसे दर त्या ठिकाणी आता मिळते नाही. पहा, मात्र आता मध्य प्रदेशमध्ये जे काय झाले, मध्य प्रदेशमध्ये सरकारच्या भावांतर योजनेमुळे शेतकरी सोयाबीन विकत आहे, त्यामुळे बाजारातील आवक चांगली सुरू आहे. कारण कमी भाव सोयाबीन जरी विकले तरी सरकार भाव फरक देणार असल्यानं मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना हमी भाव मिळणार आहे. त्यामुळे मध्य प्रदेशातील आवक चांगली आहे. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारातही उत्पादन वाढीच्या अंदाजाने भावावरील दबाव त्या ठिकाणी आता वाढला आहे. यामुळं देशामध्ये सध्या भाव त्या ठिकाणी आता कमी आहे. पहा मित्रांनो, बाजारभाव कमी असल्याने तातडीने हमीभावाने खरेदी सुरू करण्याची मागणी शेतकरी करत आहे, परंतु ऐन खरेदी सुरू करण्याच्या तोंडावर सरकारनं खरेदीच्या नियमामध्ये त्या ठिकाणी बदल केला आहे. सात ऑक्टोबरच्या खरेदी खरेदीची जी काही नियोजन बैठक आहे ती त्या ठिकाणी पार पडली आणि या बैठकीमध्ये खरेदीच्या प्रक्रियेत त्या ठिकाणी बदल करण्यात आले. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाला नोडल एजन्सीचा त्या ठिकाणी आता दर्जा मिळाला आहे. बघा, आणि त्याचमुळे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाला बाजार समित्या आणि इतर सहकारी संस्था त्यासोबतच शेतकरी उत्पादक कंपन्यांना खरेदी केंद्रे देण्याचा अधिकार देण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ आणि विदर्भ सहकारी पणन महासंघ या नोडल एजन्सीचा खरेदी केंद्रांचा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच या खरेदी केंद्रांना नव्याने मान्यता व इतर प्रक्रिया पार पाडावी लागणार, त्यामुळे खरेदी होण्यास थोडासा त्या ठिकाणी आता उशीर होणार आहे. बघा, दरम्यान राज्य सरकारने केंद्राकडे दहा लाख टन सोयाबीन खरेदीला मान्यता देण्यासाठी प्रस्ताव पाठवला. या प्रस्तावाला लवकरच त्या ठिकाणी मान्यता मिळेल असं सूत्रांनी सांगितलं आहे. हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी तीस ऑक्टोबरपासून त्या ठिकाणी नावनोंदणी सुरू होईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी दिली आहे. बघा, मुख्यमंत्री माध्यमांशी बोलताना असं त्या ठिकाणी सांगितले की सोयाबीन खरेदीविषयी त्या ठिकाणी माध्यमांना माहिती दिली. मुख्यमंत्री म्हणाले की रा सर सरकार राज्यात कापूस आणि सोयाबीनसाठी खरेदी सुरू करणार आहे, त्यासाठी शेतकऱ्यांची नोंद नावनोंदणी केली जाणार आहे. हमीभावाने सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांना तीस ऑक्टोबरपासून नोंदणी करता येणार आहे. नोंदणी झाल्यानंतर हमीभावाने खरेदी सुरू होईल. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी कमी भावात सोयाबीन व्यापाऱ्यांना विकू नका असं आवाहन त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये आधीच त्या ठिकाणी बाजारभाव कमी आहे. सध्या सोयाबीनला बाजारभाव जे काय आहे ते जो काही राज्याने केंद्र सरकारने त्या ठिकाणी हमीभाव दिला तो पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये दिला आहे. मात्र बाजारात सध्या तीन हजार पाचशे ते चार हजारच्या दरम्यान सोयाबीन विकलं जाते. हमीभावापेक्षा किमान पंधराशे रुपयांनी सोयाबीन कमी दराने विकलं जाते. त्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत आला आहे. त्यामुळे सोयाबीनची खरेदी तातडीने सुरू करावी अशी मागणी त्या ठिकाणी शेतकरी करत आहे. आणि ही खरेदी एकदा जर सुरू जर झाली तर खुल्या बाजारातील सोयाबीनच्या किमतीसुद्धा त्या ठिकाणी वाढू लागतील आणि याचा थेट फायदा हा बळीराजाला होईल. आणि सोयाबीन जे काही शेतकरी तुम्ही तुमची सोयाबीन जर का अजूनही त्या ठिकाणी बाजारभावामध्ये आणली नसेल तर थोडासा थोडीशी वाट पाहण्याची त्या ठिकाणी गरज आहे. कारण हमीभावाने खरेदी जेव्हा सुरू होईल त्यावेळेस एकतर ती हमीभावाने विका किंवा किरकोळ बाजारातही त्याचे दर त्या ठिकाणी वाढून जातील.